ही माणसं आहेत, ही जनावरे नाही आहेत. पण महानगरपालिकेच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला ही माणसं आहेत असं वाटत नाहीये. दादा, आपलं नाव?
मी ॲडव्होकेट उमेश सहस्त्रबुद्धे, राहणार गायत्रीनगर,
बर, कोणता एरिया मधला
गायत्रीनगर गव्हर्नमेंट कॉलनी, दत्त मंदिराच्या दक्षिणेला, वृंदावनच्या समोरची कॉलनी.
पत्ता? अच्छा, काय समस्या आहे म्हणून बोलवलंय?
या ठिकाणी असं आहे, पावसाळा सुरू झाल्यापासून या ठिकाणी हे सगळं पाणी साठते आमच्या कॉलनीमध्ये.
हां हां बर
रस्त्याला ये जा करायला लहान मुलांना, स्त्रियांना किंवा कुठल्याही नागरिकांना या ठिकाणी अशक्य झालेलं आहे.
हां हां
हे पाणी आज तागायत गेलेलं नाही आहे.
किती महिने झाले?
पावसाळ्यापासून सुरू आहे. जवळजवळ हे चार महिने पाच महिने पाणी असंच आहे, साठून राहिलेलं आहे.
बर बर
आणि संपूर्ण रस्त्यांची आमच्या कॉलनीमध्ये सगळी अवस्था अशीच झालेली आहे.
सुमारे किती घरं पाण्यात आहेत अंदाजे?
या ठिकाणी जवळपास एक ऐंशी ते पंच्याऐंशी घरं ही सगळी अशा समस्येमध्ये ग्रस्त आहेत.
म्हणजे अपार्टमेंट, बंगले वगैरे चारी बाजूने पाणी.
हो, सगळं सगळं ग्रस्त आहे.
ओके. आयुक्त साहेब, ही माणसं आहेत, ही जनावरे नाही आहेत. पण महानगरपालिकेच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला ही माणसं आहेत असं वाटत नाहीये. काय अवस्था यांची? सहा सहा महिने हे पाणी आहे. हे इथंच नाहीये तर हे आजूबाजूच्या ऐंशी पंच्याऐंशी बंगल्याच्या चारी बाजूनं पाणी आहे. हे ओपन पीस आहेत, असे अनेक ओपन पीस भरलेले आहेत. जर या भागामध्ये परिस्थिती जर पाहायला आपल्या नजरेनं आलात आयुक्त साहेब, तर आपण डोक्याला हात लावाल आणि त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये जे अधिकारी आहेत ते जनतेची वाताहत कशी निर्माण करतात हे तुमच्या नजरेला बघायला मिळेल. आयुक्त साहेब, मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला हात जोडून विनंती करतो, या माणसांना या नरक यातनेतनं तुम्ही सोडू शकताय. हे आमचे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही लाईनवर आणण्याचा प्रयत्न करताय ते पण मला दिसतंय. साहेब, आजपर्यंत जे डेअरिंग केलं नाही ते तुमच्या हातनं व्हायला लागलेलं आहे, पण जरा या या कॉलनीमध्ये एकदा आपण यावं. आणि मी उपायुक्त स्मृतीताई पाटील यांना पण विनंती करतोय, ताई एकदा आपण इथे एंट्री करा. फार वाईट परिस्थिती आहे हो, ही फार वाईट परिस्थिती आहे. कसं येणार? सुमारे दोन ते अडीच फूट उंचीनं पाणी या ठिकाणी आहे आणि ही परिस्थिती थांबणं गरजेचं आहे. आणि आयुक्त साहेब, तुम्ही ती थांबवाल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.